सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये।
जय लक्ष्मी माता. मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मी मातेला आणि विष्णू भगवानांना समर्पित महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मद्यपान करणे टाळावे. तसेच मांसाहारी तसेच मांस, मटण, अंडी हे सुद्धा खाणे था टाळावे. थोडक्यातच मांसाहार टाळावा. इतरांशी चांगले वर्तन ठेवावे, म्हणजेच इतरांशी आपण वादविवाद, कटकटी, भांडणं, शिव्याशाप यासारख्या गोष्टी आपण या महिन्यात टाळलेल्याच बरा. त्या खास करून मार्गशीर्ष गुरुवारी आपण जेव्हा व्रत करतो तेव्हा आपले चांगले वर्तन ठेवायलाच हवेत. खोटं बोलणे किंवा इतरांना शिव्याशाप देणे यांसारख्या गोष्टी शक्यतो करू नयेत. मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी मातेचे व्रत करावे. मार्गशीर्ष महिन्यात शक्यतो चार किंवा पाच गुरुवारी येऊ शकतात. या चार किंवा पाच गुरुवारी महालक्ष्मी मातेचे व्रत करावे, पूजा मांडणी करावी आणि शेवटच्या गुरुवारी त्या व्रताचे उद्यापन देखील करावे. व्रत करताना शुद्ध आचरण ठेवावे, म्हणजेच आपण सकाळी शुद्ध स्नान करून आणि मग शुद्ध अंतःकरणाने पूजापाठ करावा, पूजा मांडावी. पाच झाडांचे पाच डहाळे किंवा इतर साहित्य, सर्व साहित्य जे पूजेसाठी लागते ते आपण शुद्ध मनाने शुद्ध शरीराने एकत्रित करावे आणि शुद्ध अंतःकरणाने पूजा मांडावी. व्रताच्या दिवशी फलाहार घ्यावा. ज्यांना व्रत करणे जमत नसल्यास, उपवास करणे जमत नसल्यास त्यांनी दोन वेळा जेवण केले तरी चालते, परंतु शुद्ध आणि सात्विक आहारच घ्यावा. या दिवशी महालक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त, परत विष्णू सहस्त्रनाम यासारख्या मंत्रांचे पठण करावे. दिवसभरात त्यांचे वाचन करावे. शक्य असल्यास आपल्या मनातल्या मनात जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता असा जप नाम आपण दिवसभर करत राहावा. या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य घरामध्ये बनवावा आणि देवी देवतांना तसेच गाई वासरांना, गोमातेला देखील गोडाधोडाचा नैवेद्य भरवावा. या दिवशी गाईला नैवेद्य देणे फार शुभ मानले जाते आणि याला शास्त्रात आणि पुराणात देखील महत्त्व आहे. त्यामुळे गाईला नैवेद्य देणे विसरू नये. मगाशी सांगितल्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे आणि या दिवशी सात, अकरा, पाच अशा सुवासिनींना बोलवून त्यांना हळदी कुंकू द्यावे आणि व्रताची पुस्तके भेट म्हणून द्यावीत आणि त्यांना गोडाधोडाचा प्रसादसुद्धा द्यावा.
गुरुवारी शक्यतो महालक्ष्मी मातेचा वार असल्यामुळे, लक्ष्मी मातेचा वार असल्यामुळे कुणालाही उधारी उसने पैसे देऊ नयेत आणि आपण सुद्धा कुणाकडूनही उधारी घेऊ नये, तसेच कर्ज घेऊ नये. या दिवशी लक्ष्मी माता आपल्या हातून जाता कामा नये, त्यामुळे इतरांना उसने पैसे देणे, कर्जबाजारी देणे असे या गोष्टी आपण थांबवाव्यात. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र महिना असल्यामुळे या महिन्यात गरजूंना दान करणे, दानधर्म करणे, इतरांची मदत करणे यांसारख्या गोष्टी करण्यासाठी आपला वेळ खर्ची घालावा आणि या महिन्यामध्ये शक्यतो आपण चांगले वर्तन ठेवावे, दानधर्म करावा, म्हणजे लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये अखंड वास्तव्य करेल. तसेच दिवसभरात जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता असा जप आपण करतच राहावा. तर माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आणि व्हिडिओ छान वाटल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग मार्गशीर्ष महिन्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके।